आय पी एल आता संपलेले आहे भारताचा पुढील टी ट्वेंटी मालिका कोणासोबत आहे तर त्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहतात क्रिकेट मराठी मित्रांनो या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आय पी एल संपलेले आहे आय पी एलमध्ये रॉयल चॅलेंज बेंगळुरने अठरा वर्षानंतर आय पी एलचा किताब जिंकलेला आहे तर आय पी एल संपल्यानंतर आता भारताची टीम इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे वीस जूनपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे आज कसोटी सामन्याची मालिका होणार आहे तर ही मालिका संपल्यानंतर भारत बांगलादेशमध्ये जाणार आहे बांगलादेशमध्ये तीन वन डे आणि तीन टी ट्वेंटी सामन्यांची मालिका होणार आहे तर या मालिकेला सतरा ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे तर प्रथम तीन वन डे सामने खेळवले जाणार आहेत त्यानंतर तीन टी ट्वेंटी सामने खेळले जाणार आहेत तर वन टी ट्वेंटी मालिकेचे वेळापत्रक आपण पाहूया तर सव्वीस ऑगस्टला पहिला टी ट्वेंटी सामना चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे तर एकोणतीस ऑगस्टला दुसरा टी ट्वेंटी सामना ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर तिसरा टी ट्वेंटी सामना एकतीस ऑगस्टला ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर असणार आहे टी ट्वेंटी आणि वनपत्रक तर मित्रांनो आपण असं काय वाटते भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का आपण आस ते आपण कमेंट सेशनमध्ये सांगा मित्रांनो पण चॅनलवरती नेऊन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा